कालची दुर्भाग्यपूर्ण घटना, जी कधी नागपूरमध्ये आपण यापूर्वी बघितली नाही, अशी घटना काल झालेली आहे. सर्व समाजांनी, सर्व धर्मांनी, आम्ही सर्वांनी अशा घटनेमध्ये शांत राहून, शांतता प्रस्थापित करून यामागचे मूळ समाजकंटक आहे यांना शोधण्याकरता पोलिसांना आणि प्रशासनांना सहकार्य करण्याची संपूर्ण नागपूरकरांची जबाबदारी आहे. आणि म्हणून माननीय मुख्यमंत्रीजी देवेंद्र फडणवीसजी यांनी कालपासूनच या घटनेमध्ये मिनिट टू मिनिट जिल्हा प्रशासन, पोलीस आयुक्त यांच्याशी संपर्क करून या घटनेला ताबडतोब वाढू नये, त्या घटनेचे प्रतिसाद उमटू नये याकरता पूर्ण प्रयत्न केले आहे.